माझ्या आक्रोशांचे पुरावे ह्या रात्री राखून ठेवतात. माझ्या आक्रोशांचे पुरावे या रात्री राखून ठेवतात. मी काल कोण होती त्या या सकाळी विसरून जातात. आणि एक चारोळी आहे त्याच्यासाठी. एका भावने पलीकडे उभा तू पाहतोस मला गहिवरताना. एका भावने पलीकडे उभा तू पाहतोस मला गहिवरताना. का तगमग होत नाही जीवाची तुझ्या, तुझ्याचसाठी मी तळमळताना. आता मी माझ्या कवितेला सुरुवात करते. कवितेचं शीर्षक आहे की तुझ्या शहरात मी नेहमी येते. तुझ्या शहरात मी नेहमी येते का कुणास ठाऊक, पण तुझ्या शहरात आल्यावर वाटतं तुझा हात पकडून मी पूर्ण रस्ता चालत आहे. आणि मग थांबतो आपण त्या तळ्याकाठी आणि हळूच कधी माझं डोकं तुझ्या खांद्यावर येतं हे मला सुद्धा कळत नाही. तू शांतपणे त्या पाण्याकडे पाहत असतोस, तू शांतपणे त्या पाण्याकडे पाहत असतोस आणि मी तुला भरभरून जगत घेते, सॉरी भरभरून जगून घेते. तुझा सहवास माझ्या जगण्याचं कारण बनून जातं. तुझा सहवास माझ्या जगण्याचं कारण बनून जातं. तुझं हसणं माझ्या अंतःकरणाला तृप्त करून जातं. तुझा आवाज माझ्या हृदयात कायम भरून राहतो. आणि मग किती आठवणी जमा होतात तुझ्या समवेत जगायला. मग किती आठवणी जमा होतात तुझ्या समवेत जगायला. पण आपण एकत्र असल्याचा हा खोटा भ्रम मला तुझ्या शहरात आल्यावर नेहमी होतो. मी तुझ्या शहरात नेहमी येते, त्या तळ्याकाठी दिवसभर बसून राहते. तू नसतानाही तुझ्यासोबत असल्याचं जगून जाते. वाटतं कधीतरी एखादा तुला मेसेज करावा आणि सांगावं की मी तुझ्या शहरात आली आहे. पण मनात भीती असते तू नाही बोलशील याची, म्हणून मी एकटीच जगून घेते तुझ्या शहरात येऊन तुझ्या विना मनसोक्त. Thank you so much.